नमस्कार मंडळी, आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये मी सर्वांचं स्वागत करते. आज मी बनवणार आहे मुलांच्या आवडचा आवडीचा नाश्ता. त्यासाठी मी इथं काय केलं आहे, गव्हाचं पीठ आहे ना छान चाळून घेतलं आहे, त्यामध्ये मीठ घातले आणि त्यामध्ये थोडं थोडं पाणी करून पाणी घालून काय करायचं आहे, घट्टसर अशी कणिक मळून घ्यायची किंवा हे पीठ चांगलं घट्ट असं मळून घेऊन ठेवायचे आणि ते थोडं बाजूला ठेवून द्यायचे थोडा वेळ. आणि तोवर मी इथं काय केलेलं होतं, बटाटे उकडून घेतलेले होते, त्याच्या साली काढून घेते आहे. मी एकूण मीडियम साईजचे हे सहा बटाटे घेतलेले आहेत. आता हे बटाटे काय करायचं, छान असे खिसणीवर खिसून घ्यायचे. कुणी असं रगडून पण घेतं, मॅश करून पण, पण काय होतं मॅश करून घेतले की त्यामध्ये गुठळ्या राहतात, त्यापेक्षा असं खिसून घेतलं ना ते छान असे मऊसर असे खिसले जातात. नंतर त्यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा. कांदा अगदी बारीक चिरून घेतलेला आहे मी. त्यानंतर त्यामध्ये कोथिंबीर घालायची, ती पण बारीक चिरून अशी घ्यायची आहे. नंतर बारीक कट केलेल्या अशा हिरव्या मिरच्यांचे तुकडे घालायचे. नंतर ही आलं लसणाची पेस्ट घालायची आहे. मी एक गड्डी लसूण घेतलं होतं इथं आणि थोडासा आल्याचा तुकडा ते बारीक करून घेतला आहे मिक्सरला. त्यानंतर धणा पावडर घालायची आणि मीठ घालायचे. नंतर हळद घालायची आहे. आणि आता हे सगळे जिन्नस एकत्र मिक्स मिक्स करून घ्यायचे, अगदी एकजीव करून घ्यायचं आहे. हे सगळे जिन्नस एकत्र करून त्या बटाट्यामध्ये त्याचा एकजीव करून घ्यायचा आहे. हे सगळे एकसारखे मस्त असे मिक्स झाले पाहिजे, त्यामध्ये तिखट मीठ सगळं असं मिक्स झालं पाहिजे. नंतर आपण आता एवढं करेपर्यंत आपली आता इथं पीठ छान भिजलेलं आहे. आपण आता ते काय करूया, थोडंसं निब्बर होतं की नाही मळलेलं, आता आपण सैलसर करून घेवा घेऊयात. जसं पुरणपोळीला आपण मळतो ना पीठ, अगदी तसं थोडंसं तेल पाणी घालून छान अशी कणिक आहे ना मऊ मऊ अशी करून घ्यायची आहे, थोडी सैलसर अशी. आता इथं पीठ आपल्याला हवं तसं छान मी असं मळून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये पिठामध्ये एक उंडा करून घ्यायचा आणि पिठामध्ये बुडवून काय करायचं, थोडीशी असं गोल चपाती लाटून घ्यायची आणि त्यामध्ये हे मिश्रण घालायचे बटाट्याचं आणि त्याचं तोंड छान बंद करून आता ह्याचा उंडा करून घ्यायचा आहे. आणि आता इथं थोडंसं असं भाग थोडा उघडा राहिला आहे, त्या ठिकाणी असं मस्त ते बंद करून घ्यायचं आहे तोंड त्याचं आणि छान असं गोल गरगरीत सगळं सारण आहे त्यामधलं पूर्ण शेवटपर्यंत मिक्स होईल अशा पद्धतीने तो उंडा फिरवून घ्यायचा आहे गोल गोल हातावर आणि त्याचा छान असा पराठा लाटून घ्यायचा आहे.
आणि हा पराठा छान असा आता आपला लाटून झालेला आहे. मी तव्यावर तो शेकायसाठी टाकला आहे किंवा तो भाजण्यासाठी आता टाकलेला आहे. त्याची एक बाजू मी अशी पलटी करून घेतलेली आहे. आता दुसऱ्या बाजूनी पण मी असं पलटी करून घेतला आहे. आता अशा पद्धतीने त्याच्यावर छान असा अगदी काठोकाठ हा पराठा भाजले गेलेला आहे. आणि आता दोन्ही बाजू छान ह्याच्या शेकल्या गेल्यात किंवा भाजले गेलेले आहेत. त्याच्यावर मी छान असं साजूक तूप लावून हा पराठा इथे भाजून घेत आहे. आणि आपला पहिला पराठा इथे तयार आहे. आज दुसराही पराठा मी अशाच पद्धतीने करून घेतलेला आहे. आता त्यासोबत मी इथे एक वाटी दही घेतलेलं आहे आणि त्या दह्यावर अशी छान अशी चटणी अशी भुरभुरायची. तुमच्याकडे जर शेंगदाण्याची चटणी असेल तर आणखीनच उत्तम. आणि आता त्या पराठ्यासोबत खायला ही दही दह्यासोबत हा पराठा खायला खूप छान लागतो. आता मी तुम्हाला एक पराठा तोडून दाखवते कसा मऊ लुसलुशीत झालेला आहे ते पहा. आणि शिवाय सारणही अगदी शेवटी शेवटपर्यंत अगदी कडेपर्यंत असं पोहोचलेलं आहे. खूप गरम गरम आहे पराठा, हाताला पोहतोय माझ्या. पाहू शकता तुम्ही सारण कसं अगदी शेवटपर्यंत पोहोचलेलं आहे. शिवाय सारण बी गच्च असं भरलेलं आहे. मी तुम्हाला असा एक तोडून दाखवला आहे. आता अशा पद्धतीने हा दह्यासम बरोबर खूप छान लागतो.